सो हॅलो मित्रांनो, तर आज आम्ही निघालो आहे पन्हाळा गडावर आणि आजचा ब्लॉग लई स्पेशल असणार. सकाळी सगळे पटापट रेडी होऊन निघालो आम्ही गाडीत सीट अडवायला, कारण सगळे विंडो सीटचे हावरे आहेत. तर अर्धे जण त्या गाडीत गेले आणि आम्ही या गाडीत होतो. जास्त वेळ नव्हता, आम्ही निघालो गाडीतून कोल्हापूर रोडला. आणि तर आम्ही जाणार होतो पन्हाळा गडावर, म्हणून आम्ही नाश्ता करायसाठी मलकापुरात थांबलो. मलकापुरात म्हणजे हॉटेल म्हसोबा पॉईंट, इथली मिसळ एक नंबर होती. मलकापुरातून आम्ही मिसळ खाऊन झाल्यावर आम्ही निघालो पन्हाळागडाच्या दिशेने आणि पन्हाळागडाच्या पायथ्याशी येऊन आम्ही गाडी पार्क करून सो फायनली आम्ही पोहोचलो आहे पन्हाळागडावर आणि तुम्हाला याचा पुढचा व्ह्यू दाखवतोच. किल्ल्यातील आतील बांधकाम आणि कोरीवकाम तर एकदम भारी होतं आणि या किल्ल्याची मुख्य खासियत म्हणजे शत्रूंवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला महत्त्वाचा होता. पूर्ण गड फिरून झाल्यावर आम्ही बसलो जेवायला आणि या आजीबाई दिवसात 300 ते 400 भाकऱ्या बनवतात. तर आम्ही सर्वांनी मागितली त्यांच्या इथली स्पेशल झुणका आणि भाकर. तर ते आम्ही आरामात जेवून निघालो आम्ही परत घराच्या दिशेने. आणि इथलं वातावरण व गडावर राहणाऱ्या लोकांच्या पद्धती आम्हाला अनुभवायला मिळाल्या. आणि आमचं लास्ट लोकेशन होतं हे आंबा घाटात थांबलो होतो आम्ही. इथला पण व्ह्यू एक नंबर होता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा एवढाच होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.